कल्पना करा, तुम्ही एखाद्या मोठ्या रुग्णालयाच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये उभे आहात. एका बाजूला गंभीर अपघातग्रस्त रुग्ण आहेत, दुसऱ्या बाजूला श्वास घेण्यास त्रास होणारी एक आई आहे, तर तिसऱ्या बाजूला तापाने फणफणणारे लहान मूल आहे. डॉक्टर, नर्सेस, आरोग्यसेवक सगळे जीव तोडून काम करतायत. पण या लढाईत जे शस्त्र आहे ते कुणा शल्यचिकित्साने नाही, तर औषध निर्मात्यांनी बनवले आहे. या औषधांशिवाय आरोग्य सेवेची कल्पना करणे म्हणजे एखाद्या सैनिकाला रणांगणात हात रिकामे करून पाठवण्यासारखे होईल. याच औषध निर्मात्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी दरवर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी जागतिक औषध निर्माता दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक औषध निर्माता दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जागतिक औषध निर्माता दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हा दिवस सर्वप्रथम दोन हजार नऊ साली इस्तानबुल येथील झालेल्या इंटरनॅशनल फार्मास्युटिकल फेडरेशनच्या अधिवेशनात जाहीर करण्यात आला. या दिवसामागील हेतू अगदी सोपा पण महत्त्वाचा होता. पहिले, समाजात फार्मासिस्ट या व्यवसायाविषयी जागरूकता निर्माण करणे. दुसरे, आरोग्य सेवेत औषध निर्मात्यांचा मोलाचा सहभाग अधोरेखित करणे. तिसरे, आधुनिक वैद्यकशास्त्र आणि औषध निर्मिती यांच्यातील दुवा जगासमोर आणणे. आजही अनेकांना वाटते की औषध निर्माता म्हणजे फक्त औषध दुकानात गोळ्या देणारा दुकानदार, पण प्रत्यक्षात तो औषधांचा वैज्ञानिक रक्षक असतो. औषध निर्मात्यांची भूमिका केवळ औषध वितरणापुरता मर्यादित नाही, ते विविध स्तरांवर कार्य करतात. औषध संशोधन आणि विकास. नवीन औषधे शोधण्यापासून ते बाजारात आणण्यापर्यंतची प्रक्रिया गुंतागुंतीची असते. औषध निर्माते या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावतात. ते नवीन फॉर्म्युले विकसित करतात आणि औषधांची सुरक्षा व परिणामकारकता तपासतात. पहिले, औषध निर्मिती आणि गुणवत्ता नियंत्रण. औषधे सुरक्षित आणि प्रभावी असणे आवश्यक आहे. औषध निर्माते औषध निर्मितीच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवतात, जेणेकरून उत्पादन उच्च दर्जाचे राहील. गुणवत्ता नियंत्रणाचे नियम पाळले जातात याची खात्री ते करतात. दुसरे, रुग्णसेवा. औषध निर्माता रुग्णांना औषधांबद्दल सविस्तर माहिती देतो. उदाहरणार्थ, कोणती औषधं जेवणानंतर घ्यावी, कोणती उपाशीपोटी घ्यावी आणि कोणत्या वेळेत घ्यावी याबाबत ते मार्गदर्शन करतात. यामुळे औषधांचा प्रभाव वाढतो आणि दुष्परिणाम कमी होतात. तिसरे, सार्वजनिक आरोग्य सेवा. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात औषध निर्मात्यांनी अग्रभागी राहून काम केले. त्यांनी मास्क, सॅनिटायझर आणि इतर आवश्यक वस्तूंचा पुरवठा सुनिश्चित केला. त्यांनी लसीकरण मोहिमांमध्येही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. चौथे, औषध दुर्व्यसनावर नियंत्रण. अनेक देशांमध्ये औषधांचा गैरवापर एक मोठी समस्या आहे. औषध निर्माता औषधांचा वापर कसा करावा याबद्दल योग्य मार्गदर्शन करतो, ज्यामुळे औषधांचा गैरवापर कमी होतो.
जागतिक औषध निर्माता दिन हा दिवस औषध निर्मात्यांच्या योगदानाला मान्यता देतो आणि त्यांच्यावर प्रकाश टाकतो. या दिवशी विविध संस्था, रुग्णालय आणि शैक्षणिक संस्था कार्यशाळा, चर्चासत्रे आणि आरोग्य शिबिरे आयोजित करतात. यामुळे औषध निर्मात्यांच्या कार्याबद्दल जनजागृती निर्माण होते. औषध निर्माता दिन हा केवळ एक उत्सव नाही, तर तो एक स्मरणपत्र आहे की आरोग्य सेवा प्रणालीमध्ये औषध निर्मात्यांचे स्थान किती महत्त्वाचे आहे. थोडक्यात, जागतिक औषध निर्माता दिन हा केवळ एक पेशाचा सन्मान नाही, तर तो मानवी आरोग्याची काळजी घेणाऱ्या सर्व विजयी त्यांच्या सहकाऱ्यांचा सन्मान आहे. आज जेव्हा आपण नवीन आजारांना, आरोग्य आव्हानांना तोंड देत आहोत, तेव्हा औषध निर्मात्यांची भूमिका अधिकच महत्त्वाची बनली आहे. ते फक्त औषधं देत नाहीत, तर जीव वाचवतात आणि आरोग्याची एक मजबूत भिंत उभी करतात. चला, या दिवशी त्यांच्या निस्वार्थ कार्याबद्दल त्यांचे आभार मानूया आणि त्यांच्या योगदानाला सलाम करूया. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.